नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. टरबूज या पिकावरील दुसरी फवारणी कोणत्या औषधांनी किंवा कोणत्या कीटकनाशकांनी घ्यायची. तर चला, व्हिडिओ आपण स्टार्ट करू आणि प्रत्येक औषध मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि प्रत्येक औषधाचं वर्क, काम कोणतं करतं किंवा काम कोणत्या कोणत्या गोष्टींवर, कोणत्या घटकांवर करतं, हे पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर टरबूज या पिकावरील दुसरी फवारणी जी आहे ती ताकद बुरशीनाशक, इसाबियन सिंजेंटा कंपनीचं टॉनिक आणि ॲग्री 82चं स्टिकर, या तीन गोष्टींना दुसरी फवारणी घ्यायची. तर ताकद कोणत्या कोणत्या गोष्टींवर काम करतं हे सांगतो. ताकद जे आहे हे टाटा कंपनीचं, टाटा रॅलीचं ताकद तुमच्या पावडरी मिल्ड्यूवर, लेट ब्लाईटवर आणि अँथ्रॅनोजवर, जेव्हा फळ वगैरे सडायला चालू होतात ना, त्याच्यावर पण काम करतं. पानावर परत आपण बघू शकता बघा, पानावर कधी कधी भुरी आल्यासारखं होतं, पावडर असल्यासारखं होतं, त्या पावडर मिल्ड्यूवर पण काम करतं आणि तुमच्या लेट ब्लाईटवर पण काम करतं, म्हणजे करप्यावर पण काम करतं. दुसरा स्टिकर, ॲग्री 82 जे स्टिकर आहे ते तुमचं जे औषध आहे तर ते स्प्रेड करायचं काम करतं, म्हणजे पानाच्या वरच्या साईडपासून ते खालच्या साईडपर्यंत पण पसरायला चालू करतं तुमचं स्टिकर. त्याच्यामध्ये सिलिकॉन असल्यामुळं, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं, त्याच्यामध्ये सिलिकॉन असल्यामुळं ते जास्त पानाची लेंथ किंवा पानाची जी साईज आहे ती लांबायला चालू करतं तुमचं स्टिकर आणि पानामध्ये ग्रीनरी टिकून ठेवायचं पण काम करतं स्टिकरमुळं. दुसरं इसाबियन टॉनिक. इसाबियन टॉनिक हे आवश्यकतेनं वापरायचं, कारण याच्यामध्ये काय करतं, अमिनो ॲसिडचं जे घटक आहे ते जास्त पर्सेंटेजमध्ये घटक आहे अमिनो ॲसिड, त्याच्यामुळं पानामध्ये असा मऊपणा येतो आणि झाडाची जी हाईट आहे, प्रत्येक गोष्टीला वाढीसाठी एकच गोष्ट काम करते ते म्हणजे अमिनो ॲसिड. तर ते अमिनो ॲसिड असल्यामुळं जास्त प्रमाणामध्ये ती झाडाची हाईट आहे किंवा त्या रोपांची जी हाईट आहे ती वाढायला चालू होते, जेणेकरून जे रोपाचं रूपांतर आहे ते वेलामध्ये व्हायला जास्त काळ लागणार नाही. त्याच्यासाठी आवश्यकता एकच गोष्टीची आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या स्प्रेमध्ये होईल तेवढं आठवणीने तुमचं अमिनो ॲसिड घटक असलेलं सिंजेंटा कंपनीचं इसाबियन टॉनिक आवश्यकतेने वापरायचं म्हणजे वापरायचंच. तर ही दुसरी फवारणी तुम्ही करून बघा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसून येतील. आता मी तुम्हाला हे डिटेल्समध्ये सांगितलं की कोणत्या बुरशीनाशकांचं काय घ्यायचं, की किती प्रमाणात. आता प्रमाण सांगणार आहे मी तुम्हाला किती घ्यायचं. जे तुमचं ताकद हे बुरशीनाशक आहे ते एका लिटरसाठी 1.5 ते 2 ग्रॅम घ्यायचं. एका लिटरसाठी 1.5 ते 2 ग्रॅम. तुमचं सिलिकॉन बेस असलेलं स्टिकर मी ॲग्री 82चं सजेस्ट केलेलं, तर ते ॲग्री 82 तुम्ही 10 मिली घ्यायचं. 20 लिटरच्या पंपासाठी 10 मिली घ्या. आणि तुमचं इसाबियन जे आहे ते 1.5 ते 2 मिली, 18 ते 20 लिटरच्या पंपासाठी 1.5 ते 2 मिली घेऊ शकता.
तर मी तुम्हाला आता दुसऱ्या स्प्रेमध्ये काय घ्यायचं त्याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे तो पण व्हिडिओ बघू शकता. त्याची पहिली फवारणी कोणती घ्यायची ते पण आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्स मी सांगितलं आहे किंवा कोणते औषधं, कोणते बुरशीनाशक किंवा कोणते टॉनिक्स कोणत्या गोष्टींवर काम करतं ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघून घ्या. तुमच्या फायदेशीर काही गोष्टी असतील तर त्या तुम्ही एक्सेप्ट करत राहा आणि तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही तुमच्या त्रुटी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावरचं सोल्युशन होईल तेवढं लवकरात लवकर द्यायचा प्रयत्न करेल. Thank you so much.